महाराष्ट्रातून आलेले सर्व मुख्यमंत्री योजनेअंतर्गत सर्व बंधू आणि भगिनींना सगळ्यांना धन्यवाद देतो. आज राठोड साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व एकीने इथपर्यंत पोहोचले. कोणी हजार किलोमीटर वरून आले असतील, कोणी पाचशे किलोमीटर आले असतील. आणि खरं विशेष म्हणजे इथे जमलेले भगिनींचा विशेष आभार मानतो, कारण आपल्या चिमुकल्या बाळांना सुद्धा घेऊन थंडी वाऱ्याचा कधी तुम्ही विचार केला नाही. मुख्यमंत्री साहेबांना मी सगळ्यांच्या वतीने एकच विनंती करतो, आतापर्यंत आदर्श मल्हार सेनेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये आपण निवेदनं दिले आणि तिथं एकच विनंती केली की साहेब, आम्ही तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभे होतो, तुम्ही सुद्धा आमच्या पाठीमागे भक्कमपणे राहा, आमची मुदत वाढवून द्या, असे परिपत्रक काढा. आणि असं जर नाही झालं तर आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल देवरे स्वतः आमरण उपोषण करतील. आणि एवढंच बोलून इथे जाहीर करतो आणि पुढचं बोलणं राठोड साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवरायानं घेतलंय कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या राजानं घेतलंय कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. हाती तलवार घेऊन रणी भिडलाय जाऊन, हाती तलवार घेऊन रणी भिडलाय जाऊन, केली मुघल शाही नष्ट. शिवरायानं घेतलंय कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या राजानं घेतलंय कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या शिवबावानी राजा आजवर नव्हता पाहिला, मावळ्याच्या साथीत गाडला.
सुटरेपाडा, तालुका जिल्हा धुळे येथे सतीमाता यात्रेनिमित्त येणारे भावी भक्तांना सुटरेपाडा ग्रामस्थांच्या वतीने तसेच आदर्श मल्हार सेनेचे अभिलाल देवरे यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्या गावामध्ये यात्रा वीस एक दोन हजार पंचवीस, एकवीस एक दोन हजार पंचवीस अशा दोन दिवसाची यात्रा आहे. आतापासूनच सर्व दुकानदार, पालखीवाले असतील, जम्पिंगवाले असतील, कटलरीवाले असतील, सर्वांचे दुकानं येऊन गेले आहेत. आपली यात्रा धुळे तालुक्यामध्ये पहिल्या नंबरवर कशा पद्धतीने येईल याच्यासाठी सर्व ग्रामस्थ तशाच पद्धतीने दुकानदार बांधव सुद्धा प्रयत्न करत आहे. आपल्या गावामध्ये वीस तारखेला महाप्रसादाचा कार्यक्रम राहील. संध्याकाळी दोन दिवसाचा मनोरंजन म्हणून तमाशा राहील, अशा पद्धतीने नियोजन केलं आहे. तरी सर्व दुकानदार बांधवांनी वीस जानेवारी दोन हजार पंचवीस दोन दिवसाची जत्रा असल्या कारणामुळे सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने आपले दुकानं घेऊन सुट्रपाडा आनंदखेडा गावात यावं असं सर्वांना ग्रामस्थांच्या वतीने मी अभिलाल देवरे विनंती करतो. बोला सतीमाय, बोला सतीमाय.